कासारखेड कळंबेश्वर रस्त्यावरून वाहतूक बंद, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान. कासारखेड कळंबेश्वर रस्त्याची अनेक दिवसांपासून दुर्दशा झाली असून 26 जुलै रोजी झालेल्या पावसानं तर रस्ता पूर्णपणे वाहून गेला आणि रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले. खड्ड्यांमधून चारचाकी, टू व्हीलर आणि पादचाऱ्यांना सुद्धा चालणं कठीण झालं. या रस्त्याबाबत सरपंचपती प्रदीप मवाळ यांनी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभाग, लोकप्रतिनिधींकडे रस्ता दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी केली होती, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. विधानसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारांनी आम्ही हा रस्ता करून देतो असं आश्वासन गावकऱ्यांना दिलं होतं, परंतु निवडणुका झाल्या आणि उमेदवार निवडून आले. निवडून आलेले आमदार सिद्धार्थ खरात यांनी निवडणुकीनंतर कासारखेड गावाकडे पाठच फिरवली आणि आज कासारखेड गावातील विद्यार्थी कळंबेश्वर जाणेफळ येथे शिक्षणासाठी येत असतात, परंतु हा रस्ता पूर्णपणे उखडल्यानं, पावसाचं पाणी साचल्यानं रस्त्यावरून शाळेच्या गाड्या येणं बंद झाल्या. कुठल्याच प्रकारची वाहतूक या रस्त्यानं करता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची शालेय शिक्षण धोक्यात आली आहेत. आपण हा रस्ता जो पाहत आहोत तो जंगलातला नसून कळमेश्वर कासारखेड जाणारा रस्ता आहे. कासारखेडवरून जाणेफळ कळंबेश्वरकडे येण्यासाठी कुठल्याच प्रकारचा पर्यायी रस्ता नसल्यानं गावकऱ्यांची खूप मोठी गोची होत आहे. प्रशासनानं याकडे त्वरित लक्ष घालून रस्ता तात्पुरता का होईना दुरुस्त करून द्यावा. लोकप्रतिनिधींनी कुठल्याच प्रकारचं राजकारण न करता रस्ता तात्पुरता दुरुस्त करावा, जेणेकरून शाळेच्या बसेस या रस्त्याने येऊ शकतील आणि विद्यार्थी शाळेत जाऊ शकतील, अशी मागणी कासारखेड वासी करत आहेत. आमदार तर या रस्त्याचा विचारच करत नाही, तेव्हा माजी आमदार संजय रायमुलकर यांनी याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता करून द्यावा अशी आशा कासारखेड शेतकरी, विद्यार्थी, पालक करत आहेत. 8 दिवसात रस्ता दुरुस्त झाला नाही तर विद्यार्थी, पालक आणि शेतकरी या रस्त्यावरील साचलेल्या पाण्यामध्ये बसून आंदोलन करणार आहेत, असा इशारा कासारखेड गावकऱ्यांनी दिला. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.
विधानसभेच्या निवडणुकादरम्यान उमेदवारांनी, आमदारांनी दिलेले आश्वासनं, हा रस्ता दुरुस्त करून देऊ, गावातील रस्ते करू असं आश्वासन दिले, ते आश्वासन पूर्ण झाले का सरपंच साहेब?
निवडणुका होऊन एक वर्ष पूर्ण होऊन गेलं तरीसुद्धा लोकप्रतिनिधी, इथले नवनिर्वाचित आमदार यांनी फक्त सोशल मीडियावरच त्यांचं म्हणणं मांडलं. प्रत्यक्षात त्यांनी कधी लोकांपर्यंत येऊन त्यांच्या दुःख वेदना जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. फक्त ते रील स्टारच म्हणून ओळखायला येऊ राहिलेत. याच्या पलीकडे मी काहीच सांगू शकत नाही. कासारखेडी गावांनी भरघोस त्यांना मतदान केलं, पंचकृषींना भरघोस स्वरूपात मतदान केलं, तरीसुद्धा ते निवडून आल्याच्या नंतर कासारखेड गावाला भेटच दिली नाही त्यांनी.